मंडळी नमस्कार. काल जळगांवजामोद शहरामध्ये नव्याने रुजू झालेल्या अप्पर पोलीस अधीक्षक श्रमिक लोढा यांनी एक मोठी कारवाई केली आणि या धाडसी कारवाईमध्ये जवळपास 34 लक्ष रुपयाचा गुटखा की जो महाराष्ट्र राज्यामध्ये चालत नाही, याला बंदी आहे, असा गुटखा काल पकडला गेला. मोठ्या रकमेचा गुटखा पकडला गेला. खरं म्हणजे यापूर्वीसुद्धा अनेक वेळा अशा पद्धतीचे गुटख्याचे ट्रकचे ट्रक या परिसरामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये पकडले गेले, परंतु त्यावेळेस या आजची जी परिस्थिती आहे तशी राहिली नाही. पण यावेळेस मात्र परिस्थिती संपूर्णतः वेगळी दिसते. आज परवा झालेल्या या घटनेमुळे जळगाव जामोदच्या, ज्यामुळे गुटख्याच्या पुडीचे भाव वाढलेले आहेत. 10 रुपयाची गुटखा पुडी ही 15 रुपयाला झाली, तर 20 रुपयाची गुटखा पुडी हे 25 रुपयापर्यंत झालेली आहे. म्हणजे सांगायचं मला हे आहे की अशी कारवाई झाल्याबरोबर लागलीच त्याचे परिणाम हे दिसायला लागलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की परराज्यातून महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने जळगांवजामोद आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नवे ट्रकच्या ट्रक गुटख्याचे येत असताना त्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. परंतु नव्याने रुजू झालेले श्रमिक लोढा यांच्या या धाडसी कारवाईने निश्चितच जे काही या अनुषंगाने तस्कर असतील किंवा गुटखा तस्कर असतील किंवा अवैध धंद्याची ज्यांची सातत्यानं ज्यांचे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, ते अवैध धंदेसुद्धा त्याच्या या धाडसी कारवाईने बंद झाले आहेत. कधीकाळी या जिल्ह्यामध्ये कृष्णप्रसाद नावाची अशी एक व्यक्ती आली होती, जे जिल्हा पोलीस अधीक्षक होती, त्यांच्यासुद्धा धाडसी कारवाईचा धसका अवैध धंद्यावाल्यांनी घेतला होता आणि त्यावेळेसुद्धा मोठ्या प्रमाणात अवैध धंदे बंद करण्याची मोहीम कृष्णप्रसाद यांनी राबवली. त्यांच्यानंतर जवळपास आज अशी परिस्थिती आहे की कृष्णप्रसाद यांच्या रूपानेच श्रमिक लोढा हे आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांच्यामुळे निश्चितच या परिसरामध्ये असणारा मग ते गुटखा असेल, अवैध व्यवसाय असतील, दारू विक्री असेल, या सर्वांचे सध्या धाबे दणाणले आहेत. तरी पण अनेक ठिकाणी पोलिसांच्या, स्थानिक पोलिसांच्या आशीर्वादाने काही धंदे अजूनही सुरू असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे श्रमिक लोढा यांना या निमित्तानं एक अशी विनंती आहे की त्यांनी संबंधित पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्या कोण्या पोलीस हद्दीमध्ये असे अवैध धंदे सुरू असतील त्या ठाणेदारावर कारवाई करावी, कारण जेणेकरून ठाणेदारावर कारवाई झाली तरच खऱ्या अर्थानं ते त्यांची जी मोहीम आहे किंवा त्यांचं जे लक्ष आहे ते सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीत आजच्या परिस्थितीमध्ये श्रमिक लोढा यांच्या कारवाईने गुटख्याचे दर वाढलेले आहेत. त्यामुळे आता तुमच्यासाठी म्हणून काही नवीन सांगायचं म्हणून हा विषय मुद्दा मी तुमच्यासाठी सांगितला. आवडला लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.